महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरल्याच्या चर्चा आहेत. महायुतीत सर्वाधिक जागा असणाऱ्या भाजपला 20 पेक्षा जास्त खाती मिळण्याची शक्यता आहे, तर शिंदेच्या शिवसेनेलाही तगडी खाती दिली जातील अशी शक्यता आहे. अजित पवार गटाकडे पूर्वीपासून मंत्री असणाऱ्या आमदारांची संख्या जास्त असल्याने त्यांनाही दोन आकडे मंत्रिपद मिळतील असे राजकीय विश्लेषक सांगतायत. हे सर्व गणित पाहता भाजपला 21, शिंदे गटाला 12 आणि अजित पवार गटाला 10 मंत्रिपदे फायनल झाल्याच्या बातम्या येऊ लागल्या आहेत. या सर्व बातम्या पाहता Ahilyanagar जिल्ह्यातील महायुतीच्या 10 आमदारातून कुणाला मंत्रिपदाची लॉटरी लागेल याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विधानसभेला भाजपने जोरदार कमबॅक केला. भाजपने 132 आमदार निवडून आणले. राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरल्याने भाजपकडे मुख्यमंत्री पदासह गृह, महसूल, जलसंपदा, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, गृहनिर्माण, ग्रामविकास, पर्यटन, वने, सांस्कृतिक कार्य, कौशल्य विकास, विधी व न्याय ही खाती राहतील असे राजकीय विश्लेषक सांगतात. नगर जिल्ह्यात भाजपचे राधाकृष्ण विखे, शिवाजी कर्डिले, मोनिका राजळे, विक्रम पाचपुते हे आमदार निवडून आलेले आहेत. त्यात राधाकृष्ण विखे यांचे मंत्रिपद फिक्स आहे. फक्त त्यांना पुन्हा महसूल मंत्रिपद मिळते की अन्य कोणते खाते मिळते एवढाच काय तो ट्विस्ट आहे. बाकी नगर जिल्ह्यातून हॅट्रिक करणाऱ्या मोनिका राजळेंना महिलांमधून संधी मिळण्याची 99% शक्यता आहे. त्यांनाही चांगले खाते मिळेल अशी अपेक्षा आहे. दुसरीकडे शिवाजी कर्डिले हे सहाव्यांदा आमदार झाले आहे. यापूर्वी त्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी सक्षमपणे सांभाळली आहे, त्यामुळे तेही यावेळी मंत्रिपदाचे दावेदार आहेत. भाजपच्या 4 आमदारांपैकी किमान दोघांना मंत्रिपदे मिळू शकतात. शिंदे गटाचा विचार केला तर शिंदे गटाला 12 ते 13 मंत्रिपदे मिळतील. मुख्यमंत्री असताना शिंदेकडे नगर विकास खाते होते, मात्र यावेळी शिंदेंना नगर विकास खात्याऐवजी महसूल खात्याची ऑफर दिल्याच्या चर्चा आहेत. मात्र शिंदे नगर विकास खात्यावर आग्रही आहेत. त्यांना नगर विकास खात्यासह सामाजिक न्याय, सार्वजनिक आरोग्य, उद्योग, उत्पादन शुल्क, परिवहन, पाणी पुरवठा व स्वच्छता, जलसंधारण, पणन, शालेय शिक्षण ही खाती मिळण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे Ahilyanagar जिल्ह्यात फक्त 2 आमदार आहेत. त्यात संगमनेरचे अमोल खताळ व नेवाशाचे विठ्ठलराव लंघे यांचा समावेश आहे. मात्र शिंदे गटातील पूर्वीचे दिग्गज पाहता पहिल्यांदाच निवडून आलेल्या या दोघांनाही मंत्रिपदासाठी विचार होईल या शक्यता कमी आहेत. मात्र तरीही अमोल खताळ यांनी मुख्यमंत्री पदाचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांचा पराभव केल्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी मिळेल असेही काहींचे म्हणणे आहे. शिंदे गटाकडे विधान परिषदेचे नेतेपद आणि सभापती पदही जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे साहजिकच खताळांनाही कुठेतरी संधी दिली जाईल अशा चर्चा वाढल्या आहेत. अजित पवार गटाचा विचार केला तर अजित पवारांना 10 मंत्रिपदे मिळतील असे समजते. अजित पवारांनी अर्थ खात्यावर दावा सांगितला आहे. त्याशिवाय अजित पवार गटाला सहकार, कृषी, अन्न व नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण, महिला व बालकल्याण, अन्न व औषध प्रशासन, क्रीडा व युवक कल्याण, मदत व पुनर्वसन ही खाती मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे Ahilyanagar जिल्ह्यात अजित पवार गटाचे 4 आमदार आहेत. डॉक्टर किरण लहामटे, संग्राम जगताप, आशुतोष काळे आणि काशीनाथ दाते यांनी यंदा अजित पवार गटाकडून आमदार होण्याचा मान मिळवला आहे. त्यापैकी संग्राम जगताप यांनी हॅट्रिक केली आहे. शिवाय त्यांच्याबाबत पूर्वीपासून मंत्रिपदाचे उमेदवार म्हणून पाहिले गेले आहे. यंदा त्यांना मंत्रिपद फिक्स मिळेल असे दिसते. शिवाय आशुतोष काळे यांना मंत्री करण्याचे सुतोवाच स्वतः अजित पवारांनी कोपरगावमध्ये केला होता. त्यामुळे त्यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. एकंदर Ahilyanagar जिल्ह्याचा विचार केला तर राधाकृष्ण विखे, संग्राम जगताप, मोनिका राजळे, आशुतोष काळे हे किमान 4 आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते, Ahilyanagar जिल्ह्यातून कोण मंत्री होऊ शकते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.